उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी धर्मयुद्धाविषयी केलेल्या वक्तव्याला खासदार सुप्रिया सुळेंनी प्रत्युत्तर दिलंय. देवेंद्र फडणवीसांकडे विकासाचं बोलण्यासाठी काही उरलं नाही आणि त्यामुळे ते धर्मयुद्धावर बोलत असल्याचा दावा सुळेंनी केलाय. सोमवारी Kolhapur मधील सभेत फडणवीसांनी सज्जाद नोमानींचा व्हिडिओ लावत वोट जिहाद विरोधात मतांचं धर्मयुद्ध असं वक्तव्य केलं होतं.
मुठभर लोकांच्या मागे हे लोक मिंदे झाले आहेत आणि वोट जिहाद म्हणतात. माझा तुम्हाला सवाल आहे, तुम्ही वोट जिहाद चालू देणार आहे का? अरे मी तुम्हाला अपील करण्याकरता आलो आहे. हे जर वोट जिहाद म्हणत असतील तर आपल्याला मतांचं धर्मयुद्ध करावं लागेल. मतांचं धर्मयुद्ध आज केल्याशिवाय गत्यंतर नाही आहे. आता जर थांबलो तर आपण संपून जाऊ, आता जर झोपलो तर पुन्हा उठू शकणार नाही. हे आमचं धर्मयुद्ध आहे. या धर्मयुद्धामध्ये माझं तुम्हाला आव्हान आहे, तुम्हाला पेटून उठावं लागेल आणि एका एकाला मतदान केंद्रावर जाऊन यांचे नापाक इरादे दफन करावे लागतील.
त्याच्यातून पुन्हा पुन्हा स्पष्ट होतं की देवाभाऊंकडे काही विकासाचं नाही, भ्रष्टाचार त्यांच्याच गळ्यामध्ये आता लॉकेट झालेला आहे. महागाई प्रचंड, बेरोजगारी प्रचंड, भ्रष्टाचाराचं लॉकेट देवाभाऊंनी गळ्यात घातलेलं आहे आणि विकास तर काही केलेलाच नाहीये, कारण का सगळा वेळ घरफोडा पक्ष फोडातच आहे. त्याच्यामुळे आज देवाभाऊंकडे दुसरा काही राहिलेलंच नाहीये. त्याच्यामुळे रामकृष्ण हरी.